नमस्कार मंडळी, Sheetal lifestyleमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण सकाळचा नाश्ता खूपच कमी वेळात बनणारा आणि इझी आणि फटाफट बनणारा आणि मुलांनाही खूप आवडणारा, त्यांचा फेवरेट असा डोसा बनवणार आहोत. चला तर मग या अगदी सोप्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. पहिले आपण इथे पावशेर रवा घेणार आहोत आणि आतपाव आपण पोहे घेणार आहोत. आतपाव पोहे घेऊन झाले की इथे ऐंशी एम एल दही घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचे, एकजीव करून घ्यायचे, तेही थोडं थोडं पाणी टाकून सगळं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे. अगदी कमी वेळात होणारा हा नाश्ता आहे. सकाळची खूप घाई गडबड तर मुलांच्या डब्यालाही टिफिनलाही बनवायला खूपच सोपा पडणारा हा नाश्ता आहे. तर आता या बॅटरला आपण पाच ते दहा मिनटं भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत मस्त चट चटपटीत अशी चटणी बनवून घेऊया. मी ओलं खोबरं घेतलंय, आलं, लसूण, शेंगदाणे आणि एक मिरची घेतलेली. आता हे सर्व मिश्रण आपल्याला या कढईमध्ये गरम करून घ्यायचे. एक छोटा चमचा तेल टाकून ह्याला परतून घ्यायचे. एखाद मिनिट परतवायचे, जास्त परतवत बसायचं नाहीये. एखाद मिनिट परतवून झालं की मग काढून घ्यायचं आहे त्याला. असं भाजून घेतलं की त्याला चांगली चव येते. आता हे मिश्रण आपल्याला सगळं मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचे. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारा हा नाश्ता. आता हे सर्व बारीक करून घेतले, त्यामध्ये मी एक छोटा चमचा मीठही टाकलं आहे चवीनुसार. आता हे बघा, आपली चटणी तयार झाली आहे. आता या चटणीला आपल्याला एक चटका द्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला इथे मी गॅसवर एक छोटी वाटी ठेवली आणि त्यामध्ये छोटे चमचे तेल टाकलं. इथे एक मोठा चमचा मोहरी टाकली, मी दोनदा घेतली मी छोटा चमचा, त्यामुळे मी पहिलेच एक मोठा चमचा बोलली. तर त्यामध्ये आपण आता पहिले काय करायचे, पहिले हे मोहरी चांगली तडतडू द्यायची. तुम्ही जितकी जास्त मोहरी घालाल तितकं तितकीच आपल्या चटणीला छान चव येणार आहे. इथे एक मिरची टाकली आणि कढीपत्त्याची पानंही टाकून घेतली. ही चांगली तडतडली की गॅस बंद करायचा. आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला त्या चटणीमध्ये टाकून घ्यायचे.
अशी ही चटपटीत चटणी आता आपली तयार झालेली आहे. छानशी बघू शकता तुम्ही किती मस्त ही चटपटीत चटणी तयार झाली आहे. आता हे दुसरीकडे आपण जे बॅटर भिजवून ठेवलं होतं डोशाचं तेही चांगलं भिजले, रवा चांगला फुलून वर आलाय. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. थोडं थोडंच टाकायचे, जास्त टाकायचं नाही आहे. जितकं त्यामध्ये बसेल थोडं थोडं करून सर्व हे मिश्रण छानसं बारीक करून घ्यायचे. जास्तही वेळ लागत नाही बारीक करायला. एक गरका फिरवला की लगेच एकदम बारीक होतं हे मिश्रण. जास्त तामझामाचीही गरज नाही आहे. थोडंसं जरी फिरवलं तरी लगेच बारीक होतं. एकदम कमी वेळात होणारा हा नाश्ता आहे. अगदी इतका टेस्टी पण लागतो आणि स्पंजी पण होणार आहे हा डोसा, अगदी कमी वेळात होणारा. बघू शकता तुम्ही किती मस्त बारीक झाले. मी एकच गरका फिरवलाय, एकदम मस्त बारीक झालंय. आता हे सगळं फेटून घ्यायचे आपल्याला, चांगलं एकजीव करून घ्यायचे. थोडंसं घट्ट वाटतंय तर थोडंसं अजून पाणी टाकून घ्यायचंय त्यामध्ये. आता यामध्ये आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडासा बेकिंग सोडाही टाकायचा आहे त्यामध्ये, छोटा चमचा. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तवाही ठेवला आहे मी गॅसवर तापायला. तवाही चांगला तापला आहे, त्यावर थोडंसं तेल सोडलं आणि डोसे मी बनवायला घेतले. तुमच्या मुलांना कशा प्रकारचे डोसे आवडतात, पातळ की थोडेसे जाड, तुम्ही तसे तुम्ही बनवू शकता. माझ्या मुलांना तर असे थोडेसे जाडसरच आवडतात म्हणून मी तसेच बनवते आहे. सकाळची घाई गडबड राहते, त्यामुळे आपल्याला पटपट असे डोसे म्हणा, इडली म्हणा बनवायला वेळ मिळत नाही किंवा ती खूप झंझट आहे, ती खूप लांब प्रोसेस आहे. ते तांदूळ भिजवा, डाळ भिजवा, परत ती बारीक करा, परत ते आंबवण्याची ते आंबवण्यापर्यंत वाट बघा, ते खूप लांब प्रोसेस जाते. त्यामुळे जर तुम्हाला झटपट खायचं असेल डोसा, इडली किंवा आप्पे तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. याची इडली पण खूप छान होते आणि आप्पे पण खूप अप्रतिम होतात.
दुसराही डोसा बनवून घेते मी. पहिला डोसा बोलता बोलता बनवूनही झाला, दुसराही बनवून झाला. बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे जाळी सुटली या डोशाला. डोसे तयार झालेत. मी याच प्रकारे मी सगळे डोसे बनवून घेतले. बघू शकता तुम्ही किती छान चटपटीत चटणी तयार झाली आपली. आता ही चटणी आपण सर्व करूया, मस्त मुलांना जेवायला देऊया, आता नाश्त्याला देऊया. जास्तही काही तामझाम नाही किंवा जास्त वेळ खाऊ नाही असा हा नाश्ता अगदी कमी वेळात दहा ते पंधरा मिनिटात होणारा. तुम्ही नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही, मी हा डोसा अशी घडी घालूनही दाखवते आणि असा दाबूनही दाखवते, किती स्पंजी झालेला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक शेअर करा, छान छान कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेलला क्लिक करून तुम्ही ऑलला क्लिक करा, तेव्हाच यापुढील नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत.